आमच्याकडे खाडीवरती जायला हा बघा हा असा रोड आहे जो निसर्गाच्या सानिध्यातून असा जातो. इथे ही आहे शेड, जिथे अगोदर ह्या नदीतून प्रवास व्हायचा, होडीने प्रवास व्हायचा ना, ते प्रवासी इथे येऊन वेट करायचे, थांबायचे इथे. मस्त मजबूत होती, दगडाचं बांधकाम होतं पूर्ण. इकडे फुणगूसवरतून आले खाडी, या साईडला फुणगूस आहे आणि इकडे आहे ते जयगड, जयगडला जाते अशी खालती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावी आलो आहे ना तिथपासून नेटवर्कच नाही आहे, जरा पण नेटवर्क नाही आहे. व्हॉट्सअपचा मेसेज पण साधा सेंड होत नाही एकदा. रात्री येतं थोडं नेटवर्क. आणि माझा प्रॉब्लेम असा झाला आहे की व्हिडिओ अपलोड करायलाच नाही भेटत आहे. संगमेश्वरला गेलो होतो त्या दिवशी, त्या दिवशी दोन व्हिडिओ अपलोड केल्या, त्यानंतरच्या असंच पेंडिंग आहेत. आता गणपतीच्या वगैरे व्हिडिओ त्याच दिवशी नाही आला तर मग काय फायदा नाही ना. पण आहे, मी बनवून ठेवतो व्हिडिओ, नंतर मग नेटवर्क भेटेल तसं तसं मी अपलोड करतो एडिट करून. तर आज आता सकाळचे आहेत ना, ते लगभग साडेदहा वाजलेत. काल आमच्याकडे पूजा झाली, सत्यनारायणाची पूजा. तर त्याची सर्व आता पूजा वगैरे खोलले मी आणि आता जरा विसर्जनाला जायचं आहे. खालती आमची खाडी आहे, जयगडची खाडी, त्या खाडीवरती विसर्जनाला जायचं आहे. बघूया आर्यन आला तर सोबत येईल, तर जाऊया खालती खाडीवरती. श्रेयस पण आताच उठला आहे आणि जागरण एवढं होतं, आवाज पण माझा चेंज झाला आहे. दर दिवशीची जागरणं होत आहेत.
होय,
तर रात्री पण आम्हाला किती तीन तीन वाजले, हां झोपेपर्यंत साडेतीन वाजले.
साडेतीन झालेले.
नंतर सकाळी उठून मग नंतर देवपूजा वगैरे हे सर्व आहे. आज बाबांनी देवपूजा केली आणि मी मग पूजा वगैरे खोलली. आता खालती खाडीवरती जाऊन येतो विसर्जन करून. बाकी काय नाही, नेटवर्कमुळे व्हिडिओ थोडा लेट येत आहे, समजून घ्या सर्वजण. चला जाऊया खालती. बघ इकडे आर्यन आलाय. आर्यन हाय कर, गुड मॉर्निंग.
हाय, Good morning.
नाश्ता बिष्टा झाला काय? काय खाल्लं? भाकरी? श्रेयसने केलबे घेतला नाहीत. आणि मी बाकीची फुलं आहेत ती ह्या टपामध्ये घेतलेत. वाट दाखवतो तुम्हाला, इथून पाय नुसते स्लिप होत असतात. हे बघा, हे दगड आहेत ना, शेवाळ पकडले आणि त्याच्यावरून पाय स्लिप होतात, तर जरा सांभाळून जावं लागतं. बाकी काय नाही. इथून खाली गेल्यानंतर मग रोड चालू होतो. हा आहे ना, तुम्हाला दाखवतो, हा एवढा आहे ना, हा इथून हा एवढा पॅच आहे ना, पूर्ण असे दगड एवढे स्लिपरी आहेत ना. आणि इथून आमचे गणपती वगैरे जातात विसर्जनला. हे बघा, चला जाऊया. आज पाणी नाही आलंय, माणसं आज कुठं डोऱ्यावर गेले वाटतं कपडे धुवायला. पाणी नाही आलं नानी?
अरे आम्हाला पण भरायचं होतं.
पाणी गेलं लवकर.
कुठे डुऱ्यावर पाणी आहे डुऱ्यात ना?
हा भरपूर आहे.
हे ना आंघोळ केलं वाटतं हिने.
नाही होती पाण्यात खेळत.
<laughs> चला जाऊया खालती. दगड बघा कसले आहेत. इथून रोड चालू होतो मग खालती जायला, मग काय तो डायरेक्ट खालपर्यंत आहे. तसा हा वरती वाडीत पण आमच्याकडे जातो वरती. हे बघा, आणि इकडून खालती मग मंदिर, शाळा इकडेच आहे खालती. आणि आपल्या नवनाथची गाडी इथे असते.
आणि तिथं घर पण आहे, तिथं घर पण आहे.
हे बघा, इथून वाडीतून आला ना खालती, इथेच आमचं आहे मंदिर श्री मालकेश्वर वाघजाईचं. आणि समोरच आहे ते आमची मराठी शाळा, जिथे आम्ही चौथीपर्यंत शिकलो. आता पाचवीपर्यंत झाली ती शाळा. आणि खालती गावात शाळा आहे, ती कितीपर्यंत आहे रे? आठवी
आठवी पर्यंत आता सात
आठवीपर्यंत झाले अगोदर, सॉरी आत्ता आठवीपर्यंत झाले, अगोदर सातवीपर्यंत होती आम्ही जेव्हा होतो तेव्हा. नंतर भरपूर बदल झाले. आता कसं आहे, ह्या गावच्या शाळेत पण पोरं नाही राहिली एवढी. आता आर्यन किती आहेत रे ह्या शाळेत?
या तीन
तीनच मुलं आहेत, पाचवीपर्यंत शाळा आहे. आता सावकाश सावकाश आहेत ना, गावच्या शाळा पण आता बंद होत चालल्यात. हे बघा, आज ऊन पाडला नाही कसं तरी. आणि ते खाली खाडी दिसते ना एक साईडनी, आर्यन दाखव रे इथून खाडी कुठं दिसते तुला. हा हे बघा, इकडे पण दिसते आणि इकडे पण. आणि तिथे आपल्याला जायचं आहे आज हे सगळं विसर्जन करायला खाडीमध्ये, आपल्या जयगडच्या खाडीमध्ये. आणि आता येऊन पोचलेलो आहे आपण किंजळवाडीमध्ये. इथून ही किंजळवाडीतली सगळी घरं चालू होतात. हे बघा इकडे वरती पण आहेत, धोपट, किंजळकर वगैरे असे सरनेम आहेत. इकडे वरती आहे ना, हे बघा इथे मध्ये दिसतंय ना मंदिर आहे इथे बजरंगबलीचं, जिथे हनुमान जयंतीला कार्यक्रम असतो. आणि ह्या छोट्याशा रोडमधून आमच्याकडे वरती गाडी येते. हे बघा, म्हणजे एक टायमिंगला जर काय फोर व्हीलर वगैरे आली ना तर दुसरी गाडी क्रॉस म्हणजे पास होत नाही बाजूनी, एवढा छोटा रोड आहे. अब किंजळवाडी सोडली ना मग त्यानंतर आपल्याला हा असा उतार लागतो जो डायरेक्ट खालती बस स्टॉपपर्यंत आहे, सरळ आहे असा.
तो बघ तिथं नदी,
इथे फर्स्ट गिअरवरती गाडी चढवावी लागते, सेकंड गिअरवरती आला ना की गाडी अडकते इथे मधीच <laughs> आणि मग रिटर्न जाते पाठी.
तो बघ नदी आहे.
ब्रेकच ब्रेक कसला लागेल इथे, हो का ना, चढ आहे हा, इथपर्यंत चढ आहे. मग नंतर मध्ये सपाट आणि नंतर मग अजून एक मोठा चढ लागतो, मग तो डायरेक्ट आमच्या वाडीत घेऊन जातो वरती. हा बघा इथे खाली हा रोड आलाय ना, तिथे बस स्टॉप आहे खालती.
पिल्लू बघ,
कोणाचं वांदर
बघते बघ ते हवा बघ, हा बघ,
हे काय उड्या मारतोय, उड्या मारतोय.
हा बघ,
इथे पण आहे मोठा, गेला.
तो बघ तिथं बसला.
हा बघा रोडवरती आल्यावरती हा इथे आहे आमचा घेवडेवाडीचा बस स्टॉप, घेवडेवाडी किंजळवाडी. आणि हा आमच्याकडे वरती गेला घेवडेवाडीमध्ये रोड चढ आहे नुसता वरती. आणि आपल्याला इथेच जायचं आहे खालती. इथून आहे आपल्यावर खाडीत जायला रस्ता, जिथून आपले गणपती म्हणून विसर्जनला इकडूनच जातात. आमच्याकडे खाडीवरती जायला हा बघा हा असा रोड आहे जो निसर्गाच्या सानिध्यातून असा जातो. बघा खालती गवत पण एवढं आहे ना, फक्त अशीच मधीच एक वाट आहे खालती, जे लोक जातात खाडीवरती त्यांच्या पायाने ही मळलेली वाट आहे. बाकी काय नाही, बाकी सगळं गवत गवत. आणि असा हा नजारा बघा जबरदस्त वाटतं इथून. आता आपण आलो इथे खळ्यावरती, जिथे पहिल्यांदा शेती वगैरे जेव्हा करायची इकडे हे सगळी कुंभारी आहे. या साईडला कुंभारीतली जेवढी पण शेती वगैरे असायची ना ती ह्या इथे खळ्यावरती आणून ठेवायचे, काही जण इथे झोडायचे, हे सारवलेलं असायचं आणि इथे खळं केलेलं असायचं. हे बघा आता इथे गणपती वगैरे बसतात, ज्या टायमिंगला आम्ही वरतून घेऊन येतो त्यानंतर इथे आरती वगैरे होते आणि त्यानंतर मग खालती विसर्जनला जातो. इथे थोडं नाचतो वगैरे आम्ही. ही आमची कुंभारी इकडे या साईडला कुंभारीतली शेतं आहेत. आता थोडेच लोक करतात शेती, बाकी बहुतेक क्षणी सोडून दिलं. मध्ये मध्ये आहे हे पाल केलेले आहेत, हे कोणाचं तरी पसवलं आहे भात इथलं थोडं. हे बघा इथे. आणि इथे ही आहे शेड, जिथे अगोदर ह्या नदीतून प्रवास व्हायचा, होडीने प्रवास व्हायचा ना, ते प्रवासी इथे येऊन वेट करायचे, थांबायचे इथे. मस्त मजबूत होती, दगडाचं बांधकाम होतं पूर्ण ह्या शेडमध्ये. हे बघा हा इथून असा गेट होता आतमध्ये जायला आणि मस्त बसायला वगैरे होतं. आणि हे बाजूला पिंपळ असल्यामुळे ना मस्त इथे गार हवा सुटते. आणि जेव्हा शेतीची कामं करायला आम्ही इकडे येतो ना त्या टायमिंगला मस्त इथे येऊन जर असं पडला ना लगेच झोप लागते, आहे की नाही. हे लोक येतात. आर्यन तुमची आहे इकडे शेती केली आहे ना, आर्यन वगैरे आहे त्यांचे, आणि गुरं गुरं पण आहेत. बघा ही कुंभारीतली शेती, हे बघा भात शेती आहे. आता ह्या साईडला केलेली आहे, तिकडे मध्ये अजून केलेली आहे एकाने. बस बाकी काय ना. आणि हे ऊन पडलंय जबरदस्त असं. आम्ही आता आलेलो आहे इकडे खाडीवरती आपल्या फायनली. तरी आम्हाला पंधरा मिनटं लागतात, जास्तीत जास्त पंधरा मिनटं खालती उतरायला. बाकी चढायला थोडा टाईम जातो कारण चढ पण आहे त्यामुळे. हे बघा आमच्या ते खाडीवरचा नजारा बघा काय एक नंबर, जयगडची खाडी. आणि इथे पुढे आहे ती पकटी. चला पकटीवरती जाऊया.
ते पट्टीवरती बसायला ना मस्त वाटतं, थंड हवा सुटलेली असते, जरी ऊन असलं ना तरी पण हा मस्त वाटतं. आणि आता खाडीला खारं पाणी आहे आणि ह्या खाऱ्या पाण्यातल्या ना मच्छी पकडायला इथे आम्ही गरवायला येतो. मासा तर एक नंबर. आणि खेकडे खाल ना बापरे, खेकड्यांची चव लय भारी आहे इकडची. आम्ही येतो तुळशाला वगैरे येतो. या साईडला इकडे पुढे तास वगैरे आहे आणि हे इकडचे आहे, इकडे दाखव या साईडला, हे इकडे फुनगुसवरतून आले खाडी. या साईडला फुनगुस आहे आणि इकडे आहे ते जयगड, जयगडला जाते अशी खालती. मग नंतर तिकडे पुढे गेल्यानंतर करजुवे, मागजन, धामापूर मागजन वगैरे ह्या साईडला गाव आहे. तिकडे करजुव्यामध्ये ना तिसंग म्हणून आहे, ही तिसंगात जाऊन मिळतात तीन नद्या एकत्र. नंतर मग ते जयगडला जातात पुढे. खाडी खूप खूप लांब आहे ते बघा एवढं. आम्ही आता आमचे पाच दिवसाचे गणपती विसर्जन होतात ना, ते होडीनी तिकडे जाऊन सोडतो, नाहीतर काठाला सोडले ना मग ते नंतर मग मूर्त्या वगैरे दिसतात. बाकी काय नाही. आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी पूर्ण पाणी खाली गेलेलं असतं दरवर्षी, मग आम्ही तिकडे मध्ये जाऊन विसर्जन करतो आणि त्या टायमिंगला खूप मजा करतो, कारण आम्हाला पोहायला भेटतं त्या टायमिंगला. चला जाऊया. गणपती विसर्जनसाठी हे एवढं साफ केलेलं आहे. आणि हे जे बाजूने जे गवत येतो ना आपल्या खाडीच्या बाजूने, हे भारे बांधायला यूज करतात ना सुकून.
हा बघताच.
काहीतरी लोंबीचं काहीतरी बोल, लोंबी नाही, लवी लवी, ह्याला लवी बोलतात आमच्याकडे.
हा लोंबी लोंबी नाही लोंबी. लवी लवी बरोबर.
ते गवत आहे ना त्याला, ते टाईट असतं, सुकल्यानंतर त्याचे बंद यूज करायला भेटतात आपल्याला. जेव्हा शेतीची कामं भारे वगैरे आपण घेऊन जातो इथून त्यावेळेस एकदा बांधले ना सुटत नाहीत लवकर, दोन तीन एकत्र करून असे पीळ बांधतात, भारे बांधायला कामाला येते. आणि हा जबरदस्त असा हा जयगडच्या खाडीच्या काठाचा व्ह्यू, जो कुठे इथे पण कोणत्या किनाऱ्यापट्टीवरती नाही येणार, एवढा भारी वाटतो इथून. बीचवरती नाही एवढा व्ह्यू चांगला भेटणार, इथं मस्त वाटतं. आणि हे अशी झाडं असतात ना नदीच्या काठाला, हे बघा त्याच्या इथे मस्त सावली असते आणि इथून बसून एवढी थंड हवा लागते, एक नंबर, लय भारी वाटतं इकडे खालती आल्यावरती. आम्ही जेव्हा पावसाळा वगैरे चालू होतो ना त्या टायमिंगला इकडे खेकडे पकडायला म्हणा, हे बघा ह्या साईडला इकडे तास आहे, ह्या तासात आम्ही आम्ही काय ट्रॅप वगैरे आणला होता मागे, ट्रॅप वगैरे इकडे लावतो. बाकी बिळातले खेकडे वगैरे पकडायला मजा येते इकडे, भेटतातच भेटतात, म्हणजे खाली हात जाणार नाही. बाकी तुळशाला मजा येते इकडे तुळसा करायला रात्रीचा, जेव्हा पाणी उतरतो खालती त्या टायमिंगला, ओढ लागते त्या टायमिंगला आपल्याला तुळसा वगैरे होतो चांगला रात्रीचा. हे बघा इथून हा आमचा दिसतो खला. चला, तुम्हाला हा नजारा कसा वाटला आमच्या इकडचा? हा माझा गाव आहे संगमेश्वर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. संगमेश्वरमध्ये आपला गाव आहे पिरंदवणे, घेवडेवाडीमध्ये आमची वाडी आहे, आमचं घर आहे घेवडेवाडीमध्ये.
घेवडेवाडी.
आणि आम्ही गणपतीला लय मजा करतो. पोरं आलेत भरपूर जण. इथून अशी वाट आहे वरती जायला. हा रे आर्यन, आर्यन मी जेव्हा पहिल्यांदा व्हिडिओ बनवला, पहिली व्हिडिओ माझी गावातली आमच्या, आम्ही इकडेच खालती आलो होतो खाडीवरती गरवायला. आणि इथे हा आंब्याचं झाड आहे, एवढं कचऱ्यासारखं लागलं होतं <laughs> खालती पेर पडला होता आंब्याचा. आणि आंबा एवढा टेस्टी आहे, रायवली आंबा, पण खायला खूप भारी लागतात. रायवली आंब्याचे सगळ्याची चव वेगवेगळी असते, साखरेसारखा गोड लागतो, काही काही आंबट पण असतात, ते लोणच्यासाठी खूप छान असतात. ह्या टायमिंगला मी ट्राय केलं लोणचं, सो मस्त झालं होतं. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय आणि आपल्या संगमेश्वर तालुक्यातून किती जण बघतायत नक्की कमेंट करा. लिहा गणपती बाप्पा मोरया, तुमच्या गावाचं नाव टाका पुढे, वाडीचं पण नाव टाका, मला कळेल की कुठ कुठ म्हणजे आपल्या संगमेश्वरमधून कुठून कुठून व्हिडिओ बघतायत. तर तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतायत? थोड्या लेट येतात, गावाला आलो की माझ्या व्हिडिओ लेट येतात, कारण माझ्याकडे नेटवर्कचा खूप इश्यू आहे. आणि बाईक वगैरे असेल तर काय मग प्रॉब्लेम नाही, इथून संगमेश्वरला गेला, व्हिडिओ अपलोड केली की आला घरी. पण संगमेश्वर पण आमच्या इथून तरी वीस बावीस किलोमीटर आहे जायला, म्हणजे एवढं खूप डिस्टन्स आहे. तर मला जेवढं जमतील तेवढं मी व्हिडिओ बनवून ठेवतो गावातल्या. मला गावाला व्हिडिओ बनवायला खूप आवडतात, या निसर्गाच्या सानिध्यात मस्त वाटतं. तर चला सर्वांना गणपती बाप्पा मोरया. आमच्याकडे पूजा वगैरे झाले, चला आपण आता जाऊया. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा हा छोटासा व्हिडिओ किती मोठा झाला काय माहिती नाही, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी आणि गणपतीचा आनंद घ्या. हा व्हिडिओ लेट येतो आहे की किती दिवसांनी येतो आहे काय माहिती नाही, पण गणपतीमध्ये तुम्ही पण एन्जॉय केलातच असाल. नाच गाणी सगळं चालू आहे, रात्रीची जागरणं चालू आहेत. रात्री आमच्याकडे आरत्यांना तरी साडे दहा अकरा वाजतात आरती होईपर्यंत. सगळ्या वाय सगळ्यांची आम्ही एक का एक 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 घर करत असे आरती करत असतो आणि शेवटच्या घरात येईपर्यंत साडे दहा अकरा वाजतात. त्यानंतर मग कोणाकडे तरी नाचायला वगैरे जाणं, हे सगळे कामं चालू असतात. मजा येते गणपतीमध्ये.
पाच सहा दिवस एन्जॉय. हे बघा आता कळे काढतात जास्वंदीला, आता कळे राहत नाहीत, सगळे घेऊन जातात. चला बाय बाय. चला आम्ही चाललो आता घरी.